शिरूर लोकसभेचे यांच्या पक्षाचे खासदार हे मला पाचही वर्ष घोड्यावरच दिसले. मतदारसंघात आले तर बैलगाडी शर्यतीमध्ये पुढे घोड्यावरच पळत होते. तिथून वेळ मिळाला, सिरियलमध्ये आले, सिरियलमध्ये पण घोड्यावरच होते. आणि सगळून वेळ मिळाल्यावर कधी नवत नगरला आले तर नगरला सुद्धा घोड्यावरच होते. आता.
आम्ही घोड्यावर बसतो म्हणून तुम्ही थट्टा करता, पण आम्ही सोन्याचा चमचा घेऊन नाही जन्माला आलो. आम्हाला कष्ट करावे लागतात, तेव्हा आमच्या घरातली चूल पेटती. तर आमचा याच्यात दोष काय? आमच्या पाच पाच पिढ्या राजकारणात नाहीत, आमच्या चार चार पिढ्या राजकारणात नाहीत. आम्हाला तोंडात सोन्याचा चमचा कोणी दिला नाही. आम्हाला मेडिकलला जेव्हा ऍडमिशन घ्यायची होती ना, तेव्हा रात्र रात्र अभ्यास करावा लागला, 97.33% मार्क मिळवावे लागले. आम्हाला कोणी पेमेंटची सीट अशी खैरातमध्ये वाटली नाही. आम्हाला.